नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर शेवग्याची हंडी ऑर्डर करतो. अगदी सेम तशीच चमचमीत अशी काळ्या मसाल्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. चिकन आणि मटन सुद्धा या भाजीपुढे फिकं पडेल इतकी टेस्टी ही भाजी बनते. थोडी वेगळ्या पद्धतीने या भाजीला स्मोकी फ्लेवर देऊन मी ही भाजी बनवली. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. मी आपल्याला जवळून दाखवते या भाजीचा रंग किती सुंदर आला आहे. यात मी कुठकुठले कुठले कुठले मसाले वापरले हे आपल्याला व्हिडिओ बघितल्यानंतर कळेलच. आपण सुद्धा ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे आपल्या सर्वांना खूप आवडेल. आणि आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. घेतल्या आहेत मी दीड पाव शेवग्याच्या शेंगा आणि त्याला छोट्या छोट्या पीसमध्ये मी कट करून घेतलं. आणि याची पूर्ण अशी साल नाही काढायची, कारण पूर्ण साल जर आपण काढून टाकली तर मग ती शिजताना गाळ होऊन जाते, त्याच्यामुळे थोडीशी काढायची. याला स्वच्छ धुवून घेतलं. गॅसवर एक पातेलं टाकायला ठेवलं, त्यात टाकते मी आता थोडंसं तेल, अगदी थोडं. चिरून ठेवलेल्या शेंगा त्यात टाकून द्यायच्या. शेंगा आता आपल्याला थोड्या शिजवून घ्यायच्या आहे. यात टाकते मी अर्धा टीस्पून मीठ, कारण मीठ टाकल्यामुळे काय होतं, शेंगांना छान मीठ लागतं आणि शेंगाची टेस्ट मस्त येते भाजी खाताना. थोडंसं याला एक मिनिट परतवून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं शेंगा. थोडंसं परतवल्यानंतर त्यात टाकते मी एक ग्लास पाणी. या शेंगांना आता लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. हे मी आता बाजूच्या गॅसवर ठेवून देते हे पातेलं आणि आपण इकडे मसाला करूया. या याच्यावर वाटल्यास थोडंसं झाकण ठेवून याला नव्वद टक्के तरी शेंगा आपल्या शिजल्या पाहिजे इतकं शिजवून घ्या. बाजूच्या गॅसवर शेंगा शिजत आहे तोपर्यंत मसाला तयार करायचा. हे घेतले आहेत मी दोन मीडियम साईजचे कांदे, याची वरची साल काढून घेतली आणि याला थोडीशी अशी कट मारून घेतले, कारण आपल्याला भाजीला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. आणि पापड भाजायची जी जाळी असते त्या जाळीवर आता हे आपल्याला कांदे भाजून घ्यायचे. कांदे आणि हे दोन छोटे खोबऱ्याचे तुकडे हे आपल्याला भाजून घ्यायचे. खोबरं कसं लवकरच भाजलं जातं, त्याला पटकन असं जाळा लागतो समजा, ते आतून जळत नाही. वरून जरी आपल्याला वाटतं की हे काळं झालंय पण ते होत नसतं. खोबरं लवकर काढून घ्यायचं. बस असं झालं की खोबरं काढून घ्यायचं. कांद्यांना मात्र थोडा वेळ लागेल, कांदे होऊ द्यायचे. आणि हे खोबरं आता थोडंसं थंड झालं की याला चिरून घ्यायचं. हे वरून जरी काळं दिसत असलं तरी याचा छान स्मोकी फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. कांदे व्यवस्थित दोन्ही बाजूनी आपल्याला शेकून घ्यायची आहे. एका बाजूनी थोडे होत आले की याला परत मी थोडं उलट सुलट केलं.
बस कांदे आता असे भाजल्या गेले तरी चालतील, कारण याला आपण नंतर पुन्हा कढईमध्ये थोडंसं आपल्याला याला भाजायचंच आहे. आता गॅस बंद करायचा आणि कांदे थंड करून चिरून घ्यायचे. आता मी एक कढई ठेवली, यात मी नेहमी मसाला भाजत असते. त्या भा-, कढईमध्ये आता हे कांदे आपल्याला पुन्हा टाकून द्यायचे आहे. हे कांदे छान अगदी लालसर काळपट करून घ्यायचे आहे. यात अगदी थोडंसं तेल टाकायचं म्हणजे हे पटकन होतील. हे कांदे थोडे भाजल्यानंतर यातच टाकायचं आता आपण हे थोडंसं भाजलेलं खोबरं. कांद्यांना वेळ लागतो आणि खोबऱ्याला इतका वेळ लागत नाही, म्हणून मी आधी कांदे थोडेसे परतवून घेतले. आता कांदा आणि खोबरं मी थोडं एका साईडला करते आणि बाकीचे मसाले सुद्धा मी यातच भाजून घेते. यातच भाजले तरी चालतं. हे आहेत एक टेबलस्पून धने, आठ ते दहा काजू घ्यायचे, काजूमुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. चार लवंग घेतल्यात मी. खूप जास्त गरम मसाला मी नाही घेते, कारण आपल्याला पावडर गरम मसाला सुद्धा यात टाकायचा आहे. एक चक्री फूल, अर्धा टीस्पून जिरे. हा इकडचा सुका मसाला थोडासा आधी आपण परतवून घ्यायचा. थोडंसं परतवल्यानंतर पुन्हा हे सर्व एकत्र केलं तरी चालतं. आता यात टाकते मी एक टीस्पून डाळवं, याला सुद्धा अगदी थोडं परतवून घेऊ. हा सर्व मसाला आता एकत्र करूया. खूप छान मसाल्याची खमंग अशी सुगंध येते. मसाला खूप चांगला परतवायचा म्हणजे भाजीला तेल पण खूप छान सुटतं आणि भाजीचा कलर पण खूप छान येतो. सर्व मसाला छान व्यवस्थित भाजल्यानंतर आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर सर्वात शेवटी याच्यात टाकूया आपण लसण. हे मी लसणाच्या सहाच पाकळ्या घेतल्या कारण लसण खूप मोठा आहे. आणि थोडंसं अद्रक घ्यायचं. छोट्या पाकळ्या असतील तर कमीत कमी तुम्ही दहा ते बारा पाकळ्या घ्या. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि याला आता थोडंसं थंड करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. बाजूच्या गॅसवर आपण शेंगा शिजायला ठेवल्या होत्या, त्या पण आता जवळपास नव्वद टक्के शिजत आल्या. दहा टक्के त्या आता मसाल्यामध्ये परतवताना शिजून जातील. त्याला आता मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यातच टाकायची आपण ही छान हिरवीगार थोडीशी दांडेली दांडी असलेली कोथिंबीर घेतली तरी चालते. दांड्या याच्या काढू नका कारण त्याच्यामध्ये खास अशी टेस्ट असते. याला आता थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ. तयार झालं हे मसाल्याचं वाटण. कढईमध्ये आता भाजीसाठी दोन पळी तरी तेल घालायचं, कारण या भाजीला तेल थोडंसं जास्त असलं तर ती चांगली लागते. या पळीने दोन पळी तेल मी टाकलं, तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकतात. मसाल्याचं वाटण यात टाकूया.
हे वाटण सुद्धा आता खूप छान खमंग अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचंय. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला लागलेला होता त्यात थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा यात टाकून द्यायचं. यात टाकते मी आता हे अर्धा टीस्पून आपलं जे रोज तिखट वापरतो आपण ते. मी अर्धा टीस्पून का घेतलंय कारण माझ्याकडचं तिखट खूप तिखट आहे. तुमच्याकडे जर तिखट कमी जास्त तिखट असेल तर तुम्ही कमी जास्त करा. आणि हे काश्मीरी लाल तिखट कलर छान येण्यासाठी, हे काही तिखट नसतं, हे घेतलं आहे मी एक टीस्पून. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून याला तेल सुटेपर्यंत आता परतवून घेऊ. याच्यावर अगदी थोडंसं एक दोन मिनिटासाठी आता झाकण ठेवायचं. याच्यावरचं झाकण आता काढते मी. मध्ये एकदा झाकण काढून मी याला थोडंसं खालीवर केलं होतं. बघू शकाल आपण किती मस्त छान तेल सुटलं आणि मसाला सुद्धा खूप छान असा परतवला गेला. जेवढा तुम्ही मसाला छान परतवाल तितकी तुमची भाजी छान टेस्टी बनेल. आता यात टाकायचं आहे आपल्याला शेवगा. शेंगा शिजताना जे पाणी आपण टाकलेलं होतं यात ते मी एका बाजूला काढून घेतलं, ते सुद्धा आपण याच्यात वापरू. फक्त आधी थोडंसं शेंगा फ्राय करून घेऊ. मिठाच्या पाण्यामध्ये आपण शेंगा शिजवल्यामुळे शेंगांना सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. हा आहे कांदा लसूण मसाला, हा सुद्धा अगदी थोडासा घालायचा, अर्धा टीस्पून. आणि हा एक टीस्पून गरम मसाला, तुमच्या घरामध्ये जो गरम मसाला असेल तो घाला. हे सर्व मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी मटणापेक्षा आणि चिकनपेक्षा सुद्धा सरस ही भाजी बनते. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. थोडंसं याच्यावर एक मिनिट झाकण ठेवूया. एक मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं. यात आपल्याला आता अजून मीठ टाकायचं आहे, कारण आपण एकदा सुरुवातीलाच थोडंसं मीठ टाकलं होतं. चवीनुसार मीठ टाकायचं. यात मी अजून थोडं पाणी टाकणार आहे. जर तुम्हाला अगदी सुक्या शेंगा ठेवायच्या असेल, सुका मसाल्याची शेंगाची भाजी बनवायची असेल तर तुम्ही अगदी किंचित पाणी टाका, पण मी किंचित थोडंसं याला रस्सा बनवणार आहे. हे शेंगा शिजवून उरलेलं जे पाणी होतं ते पाणी मी गरम केलं, कारण कधी पण मसाल्याच्या भाज्यांमध्ये थंड पाणी वापरू नका, गरम पाणीच वापरा. आणि अजून जर तुम्हाला याच्यात पाणी टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही गरमच टाका, थंड टाकू नका. आता ग्रेव्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
याच्यावर आता मी पुन्हा थोड्या वेळ झाकण ठेवते एक मिनिटासाठी, तेल सुटेपर्यंत, आणि नंतर मग बघायचं. भाजीला आता चांगली उकळी आलेली दिसत आहे. आता झाकण काढून टाकू. थोडं तुम्हाला पातळ हवी असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी टाका यामध्ये, पण मला अशीच पाहिजे त्याच्यामुळे मी काही पाणी टाकत नाही. आणि शेंगा ऑलरेडी नव्वद टक्के शिजलेल्या होत्या, आता त्या दहा टक्के ज्या राहिल्या होत्या त्यासुद्धा आता शिजल्या असतील. भाजी आता छान शिजली, गॅस बंद करून देऊया आणि आता याच्यात टाकूया सर्वात शेवटी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा थोड्या वेळ झाकण ठेवून गॅस बंदच राहू द्यायचा. याला पुन्हा छान व्यवस्थित अजून तेल सुटेल, नंतर मग आपण ही भाजी सर्व करायला घ्यायची. तयार झाली शेवग्याच्या शेंगांची अगदी मसालेदार मटणापेक्षाही सरस अशी भाजी. गरम गरम भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर कशाही सोबत खाऊ शकता. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.